नमस्कार मंडळी, मी प्राची आरंभ व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. जसं की मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे dharmrajqchi gosht. Dharmraj म्हणजेच yamraj यांचं मकर संक्रांतीशी काय कनेक्शन आहे हे सर्व आपण या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. खूप खूप वर्षांपूर्वी एका नगरामध्ये हरिदास आणि गुणवती राहत होते. दोघंही विष्णू भक्त होते. एकादश, जन्माष्टमी सर्व देवांची पूजा ते अगदी मनोभावे करत होते. असा कोणताच देव नव्हता ज्यांची पूजा अर्चा त्यांनी केली नव्हती. गुणवती ही खूप गुणवान होती. जेवढं जमेल तेवढं तिने अन्नदान, दानधर्म, घरी आलेले पाहुण्यांचा पाहुणचार सर्व तिने खूप छान पद्धतीने केलं होतं. कधी कुणाशी वाईट वागली नव्हती किंवा कधी कुणाला वाईट बोलली देखील नव्हती. तिच्या लाईफमध्ये तिने कधीच कोणतं पापही केलं नव्हतं. एके दिवस ती मृत्यूला प्राप्त झाली. यमराजाचे म्हणजे धर्मराजाचे दूत तिला नेण्यासाठी आले. आदरपूर्वक तिला यमलोकात घेऊन गेले. तेथे चित्रगुप्त आणि yamraj बसलेले असतात. चित्रगुप्त यमराजांना सर्वांच्याच पाप आणि पुण्याचा हिशोब सांगत असतात. त्यावेळेसच तिथे गुणवती आली. त्यावेळेस तिच्याच पाप आणि पुण्याचा हिशोब मांडला जात होता. तिच्या लाईफमध्ये तिने कधीच पाप केले नव्हते. हे सर्व वाचून देखील यमराजांच्या चेहऱ्यावर थोडीशी चिंता होती. ते थोडेसे नाराज होते. ते पाहून गुणवतीला वाटलं की मी कधी कोणतं पाप केलेलं नाही आहे आणि तरी देखील yamraj माझ्यावर खुश का नाही आहेत. तिने यमराजांना विचारले, देवा, मी कधीच कोणतं पाप केलेलं नाही आहे, मग तुम्ही नाराज का आहात माझ्यावर? यावर yamraj म्हणाले, तू सर्व देवांची पूजा अर्चा मनपूर्वक केलेली आहे, पण तू माझी पूजा अर्चा कधीच का केली नाहीस? हे ऐकून गुणवतीला देखील दुःख झाले. ती म्हणाली, देवा, मला माफ करा, पण मला तुमच्या पूजा अर्चेचा विधी माहीत नव्हता. जर तुम्ही मला तुमच्या पूजा अर्चेचा विधी सांगितला आणि पुन्हा जर पृथ्वी लोकावर पाठवले तर मी पुन्हा तुमच्या पूजा अर्चा करेल आणि तुम्हाला प्रसन्न करेल. ही संधी मला द्या. यावर यमराजांनी तिला पूजेचा विधी सांगण्यास सुरुवात केली. ज्यावेळेस सूर्यदेवता उत्तरायणात प्रवेश करतील त्यावेळेस मकर sankrant हा सण असतो. या सणांपासून पुढे पूर्ण वर्षभर जे लोक माझी पूजा अर्चा करतील, माझी कथा ऐकतील, त्यांना पूर्ण आयुष्य सुखाचं जाईल आणि मृत्यूलोकात देखील सुख प्राप्त होईल. त्यांना कोणत्याही प्रकारचे कष्ट मृत्यूलोकात दिले जाणार नाही. हा सर्व विधी सांगितल्यानंतर yamraj तिला पुन्हा पृथ्वीलोकात पाठवून देतात. तिथं गेल्यानंतर तिच्या मुलांना देखील आश्चर्य वाटते की आपली आई पुन्हा जिवंत झाली. ती सर्व घडलेला प्रकार मुलांना आणि आपल्या पतीला सांगते आणि सर्वांना सांगते, जवळपासच्या लोकांना देखील, की यमराजांची म्हणजे धर्म धर्मराजांची पूजा कशी करायची.
आणि पुढच्या वर्षी मकर संक्रांतीनंतर ती धर्मराजाची विधिपूर्वक पूजा करते, दानधर्म करते आणि ह्या उपवासाचा, या विधीचा प्रचार पूर्ण नगरात करते आणि पूर्ण वर्षभर सुख भोगल्यानंतर ती पुन्हा मृत्यूला प्राप्त होते. आणि त्यानंतर यमराजाचे दूत तिला न्यायला येतात, आदरपूर्वक यमपुरात घेऊन जातात. ही होती सर्व धर्मराजाची मकर संक्रांतीबद्दलची गोष्ट. तर यावर्षी मकर संक्रांतीनंतर सर्व लोक तुम्ही यमराजाची म्हणजे धर्मराजांची पूजा करू शकता. धर्मराजाच्या नावाने एक दिवा, कणकेचा दिवा तुम्ही लावा आणि त्याची मनोभावे पूजा करा. पूर्ण वर्ष किंवा पूर्ण लाईफ तुमची, तुम्हाला कष्ट दुःख कधीच होणार नाही. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.